सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. एका लग्नाचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओतील दृश्य पाहून सर्वच अवाक होत आहेत. काही नवरीबाई आपल्या नवरदेवाला स्पेशल फील करून देण्याची एकही संधी सोडत नाही, तर काही मुली लग्नातही नवरदेवाला मान देत नाहीत. अशाच एका नवरीनं भर लग्नात आपल्याच नवऱ्याचा भयंकर अपमान केलाय. या नवरीनं बिचाऱ्या नवरदेवासोबत भर लग्नात सर्व पाहुण्यांसमोर असं काही केलं की पाहून तुम्हालाही धक्का बसेल. आता तुम्ही म्हणाल की नवरीनं असं केलंय तरी काय, तर या नवरीनं स्टेजवर येताना नवरदेवानं पुढे केलेल्या हातावर थुंकली आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नवरदेव स्टेजवर नवरीची वाट पाहत उभा आहे. यावेळी नवरी येते आणि नवरीला वर येण्यासाठी नवरदेव हात पुढे करतो. मात्र यावेळी नवरी नवरदेवाच्या हातात हात देण्याऐवजी चक्क नवरदेवाच्या हातावर थुंकते. नवरी अत्यंत संतापलेली होती. तिचा अवतार पाहून सर्वच अवाक झाले. यावेळी नवरदेवासह सर्वच शॉक होतात. नवरीनं केलेल्या कृत्यावर सर्वजण टीका करत अखेर नवरदेव हे लग्न मोडतो. हा व्हिडिओ पाहून लोक प्रचंड व्हायरल करत आहेत. त्यावर कमेंटचा पाऊसही पडत आहे. एकानं तर लग्न झालं की नाही असा सवाल केलेला आहे. आणखी एकानं कमेंट केली आहे की मुलींना खऱ्या प्रेमाची किंमतच नसते असं या व्यक्तीनं म्हटलंय.